नमस्कार, कुकिंग शो मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासोबत रेसिपी नाही तर किचनच्या काही अशा टिप्स शेअर करणार आहे ज्याच्याने तुमचे कामं सोपंही होतील. शेवटपर्यंत बघा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पहिली टिप्स म्हणजे साजूक तूप कसं ठेवायचं. आपण असं प्लास्टिकची बरणी किंवा असा स्टीलचा डब्बा आपण जर विकत तूप आणलं तर याच्यात ठेवतो किंवा घरी बनवलेलं असलं तरीही आपण स्टीलचा डब्बा किंवा स्टीलच्या भांड्यात ठेवतो. तर तसं न करता काचेच्या जारमध्ये ते ठेवायला हवं, कारण की काचेच्या जारमध्ये जर तूप ठेवलं तर त्याची चव मेंटेन राहते. प्लास्टिकच्या डब्यात किंवा स्टीलच्या डब्यात जर तुम्ही तूप ठेवलं तर त्याची चव ताजी म्हणजे तूप बनवलं तेवढीच चांगली राहते, नंतर ती चव बदलते. तर ही टिप्स तुम्ही नक्कीच फॉलो करा, तुम्हाला यूजफुल ठरेल. माझे अनुभव मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, तर तुम्हाला जर टिप्स आवडले असेल तर लाईक नक्कीच करा. दुसरी टिप्स म्हणजे उकळलेला बटाटा गरमागरम आपण त्याच्या साली काढतो. सकाळच्या घाई गडबडीमध्ये ते खूप आपल्याला अवघड असतं बटाटा थंड करणं. मग काय करायचा, गरमागरम बटाटा कापून पटकन असं पापड भाजायची जाळीवर असं दाबला तर तो मॅशही होतो आणि सालही पटकन निघते, बिलकुल वेळ लागत नाही. गरमागरम जरी केलं तरी आपल्याला हाताला चटके देखील लागत नाही. पापड भाजीची जाळी नसेल तर आपण जे चाळणी गाळणी म्हणतो आपण ते असतात त्याच्या जाळी घेऊ शकतात किंवा इतर कोणत्याही प्रकारच्या गाळणे असतील तेही आपण घेऊ शकतो. बटाट्याचे पराठे करायचे असतील सकाळी सकाळी टिफिनसाठी खूप घाई असते तेव्हा ही टिप्स नक्कीच फॉलो करा, तुम्हाला फार यूजफुल ठरेल. आणि पावभाजीसाठी किंवा इतर कोणत्याही घाईगर्दीमध्ये आपल्याला बटाटे सिलायला किंवा कापायला वेळ नसतो, मॅश करायला वेळ नसतो, तर असं गाळणीने पटकन ते सालही निघतात आणि मॅशही होतं, दोघं कामं एकाच जवळ पटकन होतात. भरपूर जणांना या टिप्स माहीतही असतील, पण जे बिगनर्स आहेत त्यांच्यासाठी खास करून ह्या टिप्स आहेत. तर लाईक नक्कीच करा, आवडली तर शेअर करा, सबस्क्राईब करा. आता तिसरी टिप्स म्हणजे दुधी भोपळा. दुधी भोपळ्याला जास्त दिवस स्टोअर कसं करायचं. मार्केटमधून आपण दुधी भोपळा आणतो आणि अर्ध्याचा वापर होतो, अर्धा राहतो. तर हा भोपळा स्टोअर कसं करायचा किंवा जास्त भाज्या असतात दुधी भोपळा नंतर वापरला जातो तर तो अख्खाही राहिला तरी त्याला स्टोअर कसं करायचा. तर कापलेला जर भोपळा असेल तर त्याला लिंबू लावून अशी पिशवी लावून ठेवू शकतो किंवा लिंबू नसेल तर नुसती आपण अशी पिशवीही लावली तरीही चालेल. उघडावर तो भाग असा ठेवायचा नाही बिना पिशवीचा. पिशवीने असं कॅरी करा, रबर लावा आणि याला असं ठेवा, तुमची दुधी भोपळा बिलकुल काळी पडणार नाही. आणि जर अशी लांबट पिशवी असेल तर पूर्ण लांब पिशवीतच ठेवा, त्याच्यानेही 15 दिवस खूप छान टिकते. अशाच खास टिप्स आणि रेसिपीसाठी कुकिंग शो मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटनला नक्कीच दाबा. पुन्हा भेटू. स्वस्त रहा, मस्त रहा. धन्यवाद.